नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये दररोज किती करावा लेयर फीडचा वापर. होऊन मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये दररोज किती करावा लेयर फीडचा वापर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण दररोज किती करायला पाहिजे लेयर फीडचा वापर. मग आजच्या व्हिडिओमध्ये लेयर फीड काय असते, याचा वापर कुक्कुटपालनात का करावा, याचा वापर गावरान कुक्कुटपालनात किती करावा आणि लेयर फीड देण्याचं प्रमाण काय आणि लेयर फीड दिल्यानंतर काय फायदा होतो, एक एक गोष्ट तुम्हाला आता समजावून सांगतो. मी आता व्हिडिओची सुरुवात करतो, एक एक गोष्ट समजावून सांगतो, परंतु तत्पूर्वी आपल्यासाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय, ती तुम्ही पहिल्यांदा ऐकून घ्या. बघा मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे ज्याला या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, ज्याला या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं आहे, त्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला एक अशा पद्धतीची संकल्पना घेऊन आलो आहे की ज्या संकल्पनेमुळे आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव सहजासहजी कमावू शकणार घर बसल्या लाखोंचा निव्वळ नफा. कारण रायझिंग स्टार परभणीने आपली चिंता ओळखून, आपली अडचण ओळखून या ठिकाणी ही असणारी संकल्पना डेव्हलप केली आहे. या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो रायझिंग स्टार परभणी प्रस्तुत या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार. याच्यामध्ये आपला खाद्य खर्च कमी करण्यासाठी मोलाचं सहकार्य, याच्यामध्ये आपल्याला कोंबडीवर आजार येऊच नये, पिल्लावर आजार येऊच नये मध्ये लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल पूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एवढं करून सुद्धा आपल्या कोंबडीवरती पिल्लावरती समजा आजार आला तर त्या परिस्थितीमध्ये कोणता औषधोपचार करायचा याबद्दल माहिती दिली जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, शेड कसा बांधावा, कोणत्या दिशेला असावा, कमीत कमी खर्चात शेड कसा तयार व्हावा, कमीत कमी भांडवलामध्ये तयार होणाऱ्या शेडमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या कशा पद्धतीनं बसवाव्यात, सोबतच मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं, तयार होणारी जे पिल्ले आहेत त्यांची ब्रूडिंग कशी करायची, त्यांना काय खायला द्यायचं, त्यांचं लसीकरण कसं करायचं, ही सगळी माहिती दिली जाणार. सोबतच आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा मदत केली जाणार. म्हणजे आमच्याकडून तुम्हाला अशा पद्धतीची मदत असणार आहे की तुमच्या मनात शंकेला वाव असणार नाही. म्हणून मित्रांनो, आता रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन होऊन आपण सुद्धा कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. जर आपल्यालाही कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. ही पूर्ण माहिती तुमच्याकडून आमच्यापर्यंत पोहोचली पोहोचल्या गेली तर लखन सर काय करतील, मग व्हॉट्सअपचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट त्याच्यावर तुम्ही माहिती पाठवली तर त्याच क्रमांकावरून माझा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवला जाईल. हा फोन पे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये eight two six five zero double eight four six zero.
आता याच्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा. बस एवढं केलं तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचं मार्गदर्शन मिळेल जे की दर रविवारी संध्याकाळी सात वाजता असेल आणि इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या मोबाईल नंबरवर कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता, जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर. तर बघा मित्रांनो, ही तुमची नशीब पालटणारी संकल्पना आहे. जर तुम्हाला खरंच कुक्कुटपालन करायचे, गावरान कुक्कुटपालन करायचे आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर वाट कशाची बघतात? आजच जॉईन व्हा रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. संपर्क सात चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, लाख मोलाचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल काय की बाबा माझं कुक्कुटपालन आहे, मी गावरान कुक्कुटपालन करतोय, माझ्याकडे अंड्यावरच्या कोंबड्या आहेत, त्यांचं अंडे उत्पादन हे व्यवस्थित नाही, मला त्यांचं अंडे उत्पादन व्यवस्थित करायचे. कोणीतरी म्हटलं की बाबा लेअर फीडचा वापर केला तर अंडे उत्पादन वाढते. मग गावरान कुक्कुटपालनामध्ये लेअर फीडचा वापर दररोज किती करावा या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनामध्ये लेअर फीडचा वापर किती करावा या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी वापर का करावा हे लक्षात घ्या. बघा, आपण गावरान कोंबड्यांना गहू टाकतो, तांदूळ टाकतो, ज्वारी टाकतो, बाजरी टाकतो, मका टाकतो, भाजीपाला वेस्टेज टाकतो, उकिरड्यावरती सोडतो, सगळं करतो. पण कधी विचार केलाय का आपल्या कोंबडीच्या शरीराला आवश्यक असणारा प्रत्येक घटक आपल्या खाद्यातून मिळतो का? तर हे आपण तपासू पण शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये कोंबडीचं पोट एकीकडे भरत आहे पण संतुलित व सकस आहार कधी कधी तिला मिळत नाही, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबड्यांची गरज आपण फक्त अन्नाद्वारे भागवू शकत नाही, तर आपल्या कोंबडीला अंडे तयार करण्यासाठी एक कच्चा माल लागतो. हा कच्चा माल म्हणजे कोणता बरं? तर कच्चा माल म्हणजे काय की बाबा अंडे तयार करण्यासाठी कोंबडीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी हे लागत असते. मग आपल्या गावरान कोंबडीला हा जो आहार आहे तो आपल्याला कशातून पुरवावा लागतो? लेअर फीडमधून, कारण लेअर फीडमध्ये हेच कंटेंट्स असतात. असं म्हणू शकतो की आपण लेअर फीड हे फक्त कोंबडीच्या अंडे उत्पादन वाढीसाठीच असते. मग अशा लेअर फीडचा वापर गावरान कुक्कुटपालनात करावा का? तो हो, गावरान कुक्कुटपालनात कोंबडी अंडे घालते म्हणजे तिला लेअर फीड देणं गरजेचं आहे, पण किती द्यावं हा कळीचा मुद्दा आहे. तर लक्षात घ्या, गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबडीला अंडे उत्पादन वाढीसाठी अत्यंत जास्त लेअर फीडची गरज नसते. किंबहुना आपण जर जास्त लेअर फीड दिलं तर कोंबडीच्या शरीराला सवय होते, काही दिवस अंडे उत्पादन वाढल्यासारखं होते, पण दोन तीन महिन्यांना अंडे उत्पादन पुन्हा एकदा घसरते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की गावरान कोंबड्यांसाठी लेअर फीडचा वापर करत असताना आपल्याला हे लेअर फीड एका प्रमाणात द्यायचं आहे, ते जास्त पण करायचं नाही आणि कमी पण करायचं नाही.
या लेयर फीडचा जर आपण विचार केला तर हे जे लेयर फीड आपल्याला गावरान कुक्कुटपालनात प्रतिदिवस द्यायचे तर मित्रांनो हे लेयर फीड असायला पाहिजे प्रतिदिवस प्रति कोंबडी पंधरा ग्रॅम. लक्षात घ्या, प्रतिदिवस प्रति कोंबडी पंधरा ग्रॅम. जर आपल्याकडे शंभर कोंबड्या असतील तर आपण पंधराशे ग्रॅम म्हणजे दीड किलो लेयर फीड द्यायला पाहिजे. लक्षात घ्या, काही जण म्हणतात सर आम्ही लेयर फीड ठेवतो तो कोंबडीसोबत कोंबडे पण खातात, कोंबडे तर काय अंडे घालत नाहीत, मग त्याचा त्या ठिकाणी आपल्याला काही नुकसान होईल का? बघा मित्रांनो, लेयर फीडचा काही प्रमाणात सेवन आपल्या कोंबड्यांनी केली तर हरकतच नाही, पण कोंबडे जर खाऊ लागले तर यालाही काही पर्याय नाही, तर त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. परंतु कोंबडी जर शंभर असेल आणि कोंबडे जर पंधरा असतील तर पंधरा कोंबड्यासाठी पंधरा गुणिले पंधरा म्हणजे दोनशे पंचवीस आणि ते पंधराशे म्हणजे एकशे पंधराच्या स्टाफसाठी तुम्हाला सतराशे पंचवीस ग्रॅम लेयर फीड द्यावं लागणार आहे. जर मित्रांनो आपण ग्राम ग्रामचा हिशोब ठेवला तर ॲक्युरेसीने इन्कम होते आणि ॲक्युरेटली अंडे उत्पादन वाढते. नाहीतर कधी दिलं आपण दोन किलो, कधी दिलं दीड किलो, अशानं चालणार नाही. एक प्रमाण ठरवा, प्रमाणानुसार लेयर फीडचा वापर करा आणि मग बघा मित्रांनो आपल्या संपूर्ण फार्मचा कायापालट झाल्याशिवाय राहत नाही. अशा परिस्थितीमध्ये कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आधुनिक तंत्राचा वापर करावा लागेल. यानुसार आपल्याला आधुनिक तंत्रामध्ये गावरान कुक्कुटपालनामध्ये लेयर फीडचा वापर करावा लागेल. पण प्रमाण लक्षात घ्या, प्रति दिवस प्रति कोंबडी फक्त पंधरा ग्रॅम, ना याच्यापेक्षा एक ग्राम अधिक द्यायचे ना याच्यापेक्षा एक ग्राम कमी द्यायचे. जर आपण प्रतिदिवस प्रति कोंबडी गावरान कोंबडीला पंधरा ग्राम लेयर फीड दिलं तर शंभर टक्के आपल्या कुक्कुटपालनामध्ये आमूलाग्र बदल होऊन अंडे उत्पादनात शंभर टक्के वाढ दिसून येणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. या माहितीचा लाभ घेऊन माझे जे कुक्कुटपालक बांधव आहेत आज ते लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. मग आपल्याला सुद्धा कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा जर प्राप्त करायचा असेल तर आपण सुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच जॉईन होऊ शकता. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग ही माहिती तरतुदीच्या रूपाने तुम्ही परिपूर्ण केली व पाठवली तर त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वरून एक मेसेज करतील. या व्हॉट्सअप मेसेजमध्ये माझा फोनपे गुगल पे नंबर असेल जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero. हा क्रमांक आपल्याला भेटल्यानंतर यावरती पाचशे रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर तुम्हाला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण असा चान्स पुन्हा पुन्हा मिळत नाही. खरंच कुक्कुटपालन करून यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर एकदा संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपल्यासाठी होती की बुवा आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर की गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण प्रतिदिवस दररोज कोंबड्यांना किती लेयर फीड द्यावं. मला वाटतं याचं उत्तर आपणास मिळालं असावं. जरी काही कुक्कुटपालनाबद्दल समस्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. माझ्या बऱ्याच कुक्कुटपालक बांधवाचं म्हणणं होतं की सर, आम्हाला कुक्कुटपालन करायला आवडतंय पण मार्केटिंगची चिंता सतावते. मग आपली ही चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहे. मग आता आपल्याला सुद्धा या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, ही प्रक्रिया मोफत आहे. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ जो होता तो तुमच्यासाठी होता. कसा वाटला एकदा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.